नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आपल्या आता उद्या शनिवारी पंचवीस जानेवारीला षटतिला एकादशी येत आहे. तर बघा, एकादशी म्हणजे आपल्या महिन्याच्या बघा दोन एकादशी येतात. तर प्रत्येकजण नाही का असं आपल्या परीने रीतीने ते व्रत करत असतात. पण एकादशी व्रत हे खरं भगवान विष्णूंना समर्पित असतं. हे व्रत केल्याने किंवा उपवास केल्याने बघा आपल्या शरीराला आपलं शरीर स्वस्थ म्हणजे चांगलं बनतं किंवा आपल्या शरीराला नाही का व शरीर व मनाचं मिलन बनण्यासाठी किंवा आपलं आपल्या शरीरावर किंवा मनावरती आपला ताबा राहण्यासाठी एकादशी व्रत हे सगळ्यात अतिउत्तम साधन आहे. तर तुम्ही आवर्जून एकादशीचं व्रत हे केलं पाहिजे. आपण एकादशीचं व्रत केलं ना तर तुम्हाला कोणत्याही उपवासाची गरज नाही किंवा कोणतेही व्रत करण्याची गरज नाही. असं म्हटलं गेलं आहे की बघा, हे व्रत केले ना तर तुम्हाला सगळ्या उपवासाचं फळ तुम्हाला एकादशी केल्यानंतर भेटत असतं. त्यासाठी एकादशी हे खूप महत्त्वाचे आहेत. तर तुम्ही आवर्जून एकादशी करत जावा. तर बघा, एकादशी म्हणजे काय? आपण एकादशी म्हणजे द्विदशीला म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशीपासून आपण म्हणजे रात्रीपासून बघा त्या दिवशी उपवास धरतो, त्यानंतर बारशीला आपण सोडत असतो. त्याच्यामध्ये जे अंतर असतं त्यामुळे आपल्या शरीराला जे ही भेटतं म्हणजे नाही का आपलं डेली रुटीन आपण जेवण करतो याच्यामध्ये म्हणजे शास्त्रीय कारण पण आणि नाही का याच्यामधूनही सांगायचं म्हटलं तर एकादशी धरल्यानंतर आपल्याला शरीराला ना खरं स्वस्थ आपलं शरीर आपलं चांगलं बनत असतं. तर त्यासाठी एकादशी खूप अशा महत्त्वाच्या आहेत. आणि एकादशी काय आहे माहिती आहे का? एकादशी केल्यानंतर तुम्हाला हजार गायी दान केलेल्याचं पुण्य भेटत असते. एकादशीचं खूप सारं महत्त्व आहे. भगवान विष्णूंची पूजा करणं त्या दिवशी, परत बाळकृष्णाची पूजा करणं, भगवान विष्णूंचे जेवढे अवतार आहेत, राम नंतर ना श्रीराम, नंतर ना विठ्ठल, नंतर ना तुम्हाला बाळ बाळकृष्ण, तुमच्या घरामध्ये जे नाही का भगवान विष्णूंची जी रूपं आहेत त्याची तुम्ही कोणत्याही रूपाची तुम्ही पूजा करू शकता एकादशी दिवशी. आणि या दिवशी आपण काय करायचं आहे तर भगवान विष्णूंना प्रिय अशी नाही का तुळशी अर्पण करायची आहे या दिवशी. आणि तुम्ही जर एकादशी व्रत जे कोणी करत असेल तर त्यांनी आदल्या दिवशी म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्ही संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी जेवण करायचं आहे व त्याच्यानंतर तुम्ही एकादशी दुसऱ्या दिवशी सकाळमध्ये धरायची आहे. तर त्याचं का कारण आहे तर बघा, आदल्या दिवसापासून तुम्ही सूर्यास्ताच्या आधी जेवण कराल ते दुसऱ्या दिवशी एकादशी व बारशीला तुम्ही बाराच्या आतमध्ये तुम्ही बा एकादशी व्रत हे उपवास सोडायचा असतो. तर उपवास सोडायला तुम्ही हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ ह्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. तर ह्या गोष्टी आपण खायच्या नाही आहेत. तर एकादशी एकादशी दिवशी बघा आपण भगवान विष्णूंची पूजा करत असतो. पण ही एकादशी कोणती आहे तर षटत षटतिला एकादशी. तर षटतिला म्हणजे या महिन्यातल्या एकादशी तिळाच्याबद्दल आहे. तर षटतिला म्हणजे ह्या एकादशी नावामध्येच तिळाचं महत्त्व दिलं आहे. तर ह्या जानेवारी महिना बघा पूर्ण आपला संक्रांतीपासून तिळ म्हणजे तिळगुळ तिळगुळाचा काय कार्यक्रम असतो, हळदी कुंकवाचा, नंतर बोरणांमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये आपण तिळाचा उपयोग करतो. त्यासाठी ह्या महिन्यामध्ये बघा ह्या एकादशीलाही आपण तिळाचा उपयोग करायचा आहे. तर या या एकादशी दिवशी आपण तिळाचे पाच प्रकारचे नाही का हवन, परत नंतर ना तिळाचा दान, नंतर तिळाचा होम, तिळाचे प्रसाद ह्या सगळ्या गोष्टी आपण आणि भगवान विष्णूंनाही आपण तिळाचा प्रसाद दाखवायचा आहे. तर कारण त्याच्या नावामध्येच आहे षटतिला एकादशी, तर म्हणजे एकादशी दिवशी आपण तिळाचा उपयोग करायचा आहे. भगवान विष्णूंना तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर तुम्हाला जमलं तर तुळशीचे तुम्ही नाही का तुळशी पानही तुम्ही अर्पण, तुळशीपत्रही तुम्ही अर्पण करू शकता. पण तुम्ही ते तुळशीपत्र एकादशी दिवशी नाही तर त्याच्या आदल्या दिवशी तोडायचं आहे. तर बघा आपल्याला ह्या एकादशी दिवशी आपण हे व्रत करत असतो, तर हे व्रतांना आपल्याला काय मिळत असतं, तर आपण आपल्या शरीराला मनाला शांती भेटत असते. किंवा आपण हे एकादशी व्रत क केल्यानंतर ना तुम्ही प्रत्येक महिन्याच्या नाही का दोन एकादशी असतात, त्या केल्यानंतर तुम्हाला कोणतीही पूजा पाठ वगैरे काही करायची गरज नाही आहे. पण तरीही आपण नाही का आपल्या या बिझी लाईफमधून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, थोडा तरी वेळ आपण नाही का पूजा पाठ वगैरे करत असतो. तर या दिवशी आपण एकादशी दिवशी काय करायचं आहे, तर आवर्जून तुम्ही तिळाचं दान द्यायचं आहे. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळं महत्त्व असतं बघा. एका मोक्षदा एकादशी असतात, नंतर ना पुत्रदा एकादशी असते. कारण प्रत्येक एकादशीचे एक वेगवेगळ्या रूपामधून नाही का आपण त्याचं दर्शन घेत असतो किंवा आपण त्याचा उपयोग बघत असतो. तर या दिवशी बघा, आता ह्या षटतिला एकादशी दिवशी काय करायचं आहे, तर तिळाचं दर्पण तुम्हाला जे जेवढ्या गोष्टी तुम्ही तिळाचे लाडू किंवा तिळाची वडी कोणत्याही गोष्टीमधून तुम्ही नाही का आज आपण भगवान विष्णूंना घरामध्ये बाळकृष्ण असेल तर तुम्ही त्यांना आपण अभिषेक करत असतो एकादशीला, तर तुम्ही तिळाचं थोडं नाही का त्या अभिषेक करणार त्या पाण्यामध्ये थोडे तीळ टाका, सूर्य सॉरी भगवान विष्णूंना तुम्ही त्याचा हे अभिषेक नाही का करा. त्याच्यानंतर तुम्ही नैवेद्यामध्येही तीळ वापरा. तुम्ही या दिवशी आवर्जून तिळाचं दान करा. म्हणजे बघा आता तिळाचे लाडू वगैरे असतात, तर या दिवशी तुम्ही लहान मुलांना तिळाचे लाडू वाटा किंवा कोणत्याही प्रकारामध्ये नाही का असं कोणतेही हळदी कुंकू वगैरे आपण करत असतो, तर त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही जे वाण द्याल त्याच्यामध्ये थोडेसे तिळाचे लाडू दिले तरी नाही का ते आपल्याकडून नाही का दान होणार आहे. तर तिळाचं खूप महत्त्व आहे या महिन्यामध्ये. पूर्ण आपण बघा खूप सारं सगळं म्हणजे पूर्ण महिना हा तिळामध्येच आपल्या तिळाच्याच ह्याच्यामध्ये नाही का जातो. आपलं पूर्ण तिळाचे लाडू म्हणा, तिळाचं तिळगुळ हा पूर्ण महिना संक्रांतीपासून जे आपल्या रथसप्तमीपर्यंत जो काळ असतो तो आपला संक्रांतीमध्ये नाही का, तर तिळाचं खूप सारं महत्त्व आहे या महिन्यामध्ये. तर ह्या गोष्टीचा आपण उपयोग करायचा आहे. आणि बघा आपण व्रत कसे करायचं आहे, तर बघा आता शनिवारी हे आपली एकादशी आहे, षटतिला एकादशी. तर या या सकाळी आपण उठून थोडं पाण्यामध्ये थोडे तुम्ही तीळ टाका, आंघोळ करा, गंगाजलाने वगैरे आंघोळ करा. त्याच्यानंतर आपलं तन मन धन नाही का आपलं तन मन एकदम निर् म्हणजे मन शांत वगैरे होतं किंवा आपलं शरीरही नाही का निर्मळ होत असतं. तर याच प्रकारे आपण पुढे काय करायचं आहे, तर आंघोळ झाल्यानंतर आपण एकदम सात्विक कपडे म्हणजे असे शांत कलर आपण तर बघा तसं एकदम भगभग असं काही कपडे घालायचे नाही, तर सात्विक कपडे वगैरे घालायचे आहेत. आणि आपल्याला त्यापासून नाही का असं सात्विकपणा शांत वाटलं पाहिजे असे आपण नाही का. आणि या दिवशी आवर्जून तुम्ही जे व्रत करत असता या दिवशी आवर्जून तुम्ही खोटे बोलायचं नाही आहे, कोणाची निंदा लालस्ती वगैरे करायचं नाही आहे. कारण आपण जे व्रत करत असतो त्याचं पूजेचं फळ आपल्याला भेटत नसतं. त्यासाठी आपण या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यायचं आहे. तर आपण हे जे व्रत करतो त्याचं आपल्याला पूर्ण जर फळ मिळायचं असेल तर चुकूनही कोणाच्या नाही का असं वाईट बोलणं, कोणाविषयी कोणाला वाईट बोलू नका, कोणाविषयी निंदा करू नका. कारण जेव्हा आपण निंदा वगैरे करत असतो तर त्याचं आपल्याला जे आपण जे पुण्य करतो ते आपल्याला नाही का काहीच पुण्य भेटत नाही. तर आपण त्यासाठी आपण ह्या गोष्टी उपवास असेल त्या दिवशी तर आवर्जून तुम्ही ह्या गोष्टी पाळा कटाक्षानं. आणि नाहीच तुम्हाला नाही का जमत तर रोजही तुम्ही आवर्जून ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. तर नक्की तुम्ही एकादशी करावं. षटतिला एकादशी ही भगवान विष्णूंना तुम्ही तिळांचाही नैवेद्य वगैरे दाखवा. आणि बघा या दिवशी एकादश आपण जेव्हा व्रत करत असतो या दिवशी तुम्ही थोडं नाही का म्हणजे तुम्हाला जर जमत असेल तर उपवास करा, नसेल जमत तर तुम्ही नाही का सात्विक जेवण करा. घरामध्येही सात्विक आहार घ्या. बघा मांसाहार वगैरे करू नका. या दिवशी आवर्जून ह्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत नाही का. एकादशी ही आपल्या हिंदू धर्मातील एक सणाप्रमाणे असतं आणि हिंदू धर्मामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी नाही का खूप अशा ह्यानं पाळत असतो. तर तुम्ही मांसाहार घरामध्येही करू नका, तुम्हीही आवर्जून खाऊ नका. आणि या दिवशी नाही का सात्विक भोजन वगैरे घरामध्येही करा. आणि उपवास जमत असेल तर तुम्ही उपवासामध्ये थोडं नाही का म्हणजे खाण्यामध्ये थोडं तिखट खाऊ नका, खारट नका खाऊ. म्हणजे जमलं तर तुम्हाला जसं जमल त्या पद्धतीनं केलं तरी चालतं. फक्त भाव खूप महत्त्वाचा असतो. आपण भाव ठेवून जर करत असतो एखादी गोष्ट तर आपली नाही का ती भगवंतापर्यंत पोहोचत असते. आणि एकादशी हे व्रत खरंच खूप आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी तर प्राप्त होतच असते. आपले संसारिक जीवन, आपल्या या संसारिक जीवनामध्येही खूप असं महत्त्वाचं आहे. आपलं संसारिक जीवन पण सुखी होण्यासाठी एकादशी व्रत हे आवर्जून केलं पाहिजे. तर तुम्ही नक्की आवर्जून हे एकादशी करा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.